Hello everyone, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे नेदरलँडसारख्या कोल्ड कंट्रीजमध्ये अतिशय थंड ठिकाणी idli dosa batter परफेक्ट कसे बनवायचे, कसे फर्मेंट करायचे आणि त्यापासून कापसासारखी मऊ लुसलुशीत idli आणि crispy dosa कसा बनवायचा. यासाठी सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे batter बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंचं अचूक प्रमाण आणि ते batter फर्मेंट करण्यासाठी यूज करण्याची ट्रिक. नॉर्मल टेम्परेचर असणाऱ्या ठिकाणी अचूक प्रमाणात वस्तू घेऊन batter बनवून 8 ते 10 तास ठेवले तरीही छान फर्मेंट होते. परंतु नेदरलँडसारख्या थंड ठिकाणी काय करायची ही ट्रिक जर जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग आता without wasting any more time, let's go to the complete recipe. आपल्याला लागणार आहे 2 वाटी इडलीचा तांदूळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी उडीद डाळ आणि 1 टीस्पून मेथी दाणे. आता आपण तांदूळ आणि पोहे एका भांड्यात मिक्स करून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यात उडीद डाळ आणि मेथीदाणे मिक्स करून घेऊया. हे दोन्ही मिश्रण 2 वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि अजून पाणी ॲड करून 6 ते 7 तासासाठी भिजवत ठेवायचे आहे. नॉर्मली इंडियामध्ये 5 तासही पुरेसे असतात, पण इथे नेदरलँड्समध्ये खूप थंडी असल्याने मी 7 तास तरी त्यांना भिजवते. आता 7 तास झाले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ किती छान भिजला आहे, डाळही छान भिजून फुगली आहे. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं दळून घेऊया. तर सर्वात आधी आपण डाळ दळायची आहे, कारण डाळ जरा चिकट असते. दळताना थोडंसं पाणी ॲड करा आणि अगदी फाईन पेस्ट बनवून घ्या. इथे मी डाळ दळली आहे, तुम्ही बघू शकता किती छान फाईन पेस्ट झाली आहे. आता आपण डाळीचं दळलेलं मिश्रण एका भांड्यात काढूया. दळलेलं मिश्रण काढण्यासाठी भांडं थोडं मोठंच घ्या, कारण यातच आपण संपूर्ण batter फर्मेंट करणार आहोत. आता आपण तांदूळ दळून घेऊया. त्यासाठी ते सेम मिक्सरचं भांडं तुम्ही यूज करू शकता. तांदळाचं प्रमाण जास्त असल्याने आपण 2 स्लॉटमध्ये दळूया. तांदूळ दळतानाही थोडं पाणी ॲड करायचं आणि स्लाइटली जाडसर पेस्ट बनवायची. ज्यात तुम्ही डाळीचं मिश्रण काढून ठेवलं त्याच भांड्यात तांदळाचंही दळलेलं मिश्रण काढायचं.
तांदळाचा सेकंड स्लॉटही सेम पद्धतीने दळून त्याच भांड्यात आपण काढून घेऊया. आता हे batter छान एकजीव करायचे आहे. मी स्पॅच्युलापेक्षा हातानेच एकजीव करणे, फेटणे प्रेफर करते, कारण हाताची ऊब लागल्याने हे batter फर्मेंट व्हायला खूप छान मदत होते. 2 ते 3 मिनिट छान फेटून घ्यायचे आहे. इंडियामध्ये असताना रूम टेम्परेचरला 8 ते 10 तासही ठेवलं तरी batter छान फर्मेंट होते, परंतु नेदरलँडसारख्या कोल्ड कंट्रीजसाठी मी एक ट्रिक यूज करते, ती म्हणजे मी प्रीहीटेड ओव्हनमध्ये हे batter ठेवते. तर मी आता ओव्हनला प्रीहीट करून घेणार आहे. 2 मिनटासाठी मी ओव्हन प्रीहीट करत आहे. आता ओव्हन प्रीहीट झालं आहे. मी यामध्ये हे batter 15 तासांसाठी ठेवत आहे. काही तासांनंतर ओव्हनच्या आतली उष्णता कमी होते, तेव्हा तुम्ही batter बाहेर काढून ओव्हन पुन्हा प्रीहीट करून batter आतमध्ये ठेवू शकता, जेणेकरून ते छान फर्मेंट होईल. आता 15 ते 16 तास झाले आहे. मी batter बाहेर काढले आणि तुम्हाला दाखवते. बघा किती छान फुगून आले वरती. चमच्याने मी साईडला करून दाखवते. मस्त फर्मेंट झाले. अजून एक ॲडिशनल गोष्ट तुम्ही अशी करू शकता की ह्या बॅटरच्या भांड्याला एका वॉर्म क्लोथमध्ये रॅप करून मग ओव्हनच्या आतमध्ये ठेवा. त्यामुळे अजून छान त्याला उष्णता मिळेल आणि batter जरा लवकर फर्मेंट होईल. चला तर मग आता आपण idli बनवूया. मी इडलीच्या भांड्यात पाणी टाकून ते गॅसवर गरम करण्यासाठी ठेवले. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण इडलीच्या प्लेट्सला ऑइलने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. आता आपण बॅटरमध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर batter छान एकजीव करायचे. चला तर आता आपण इडलीच्या प्लेट्समध्ये batter भरूया आणि प्लेट्स idli पात्रात ठेवूया. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याला छान उकळी फुटल्यानंतरच या प्लेट्स idli पात्रात ठेवायच्या आणि झाकण लावून 15 मिनिटासाठी वाफ काढायची. आता जवळपास 15 मिनटं झालेत. मी झाकण उघडून बघते, idli छान शिजलेली दिसते. आता आपण प्लेट्स बाहेर काढून घेऊया. प्लेट्स बाहेर काढल्यावर लगेच idli त्यातून बाहेर काढू नका. थोडा वेळ थांबल्यावर चमच्याने हळूच idli बाहेर काढा. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाली idli. अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत बनली आहे idli. आता मी सगळ्या इडल्या काढून घेते. परदेशात राहून आपल्या आवडीचे इंडियन पदार्थ बनवणे म्हणजे एक चॅलेंजच असतं. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी लागणारे भांडे सगळेच इथे मिळत नाही. Somehow I manage to get this. मी इथे सांगितलेल्या प्रमाणात वस्तू घेतल्या तर 25 ते 28 मध्यम आकाराची इडल्या बनतात. बघा किती छान बनल्या आपल्या इडल्या. आता त्या सेम बॅटरपासून आपण मस्त crispy dosa बनवूया. त्यासाठी मी dosa पॅन गॅसवर मस्त गरम केला आहे आणि डोस्याचं batter छान पळीने मस्त गोल पसरवून घेतलं आहे.
त्यानंतर त्यावर तुम्ही तूप किंवा बटर लावून घ्यायचं. डोशाला खालच्या बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. आपला dosa छान शिजतोय, खालून क्रिस्पी होतोय मस्त. मी dosa तुम्हाला फोल्ड करून दाखवते, ते बघूनच तुम्हाला लक्षात येईल किती छान क्रिस्पी बनला आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने batter आणि idli dosa बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अशाच अजून व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.